नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी स्वीट corn bhel. तुम्ही जर एकदा ही भेळ बनवून खाल्ली ना तर परत परत बनवून खायची इच्छा होईल, एवढी टेस्टी ही भेळ तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी दोन मक्याचे कणीस सोलून मीठ आणि हळद टाकून कुकरला त्याच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये टाकूया आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा, सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून टाकायचा. त्यानंतर दोन चमचे खमंग खरपूस भाजलेले शेंगदाणे टाकायचे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा काळं मीठ टाकायचं, सोबतच पाव चमचा भाजलेली जिरेपूड आणि एक छोटा चमचा यामध्ये बटर टाकायचं. आता यामध्ये टाकणार आहोत आपण आपली एक सिक्रेट चटणी, ती म्हणजे पुदिना आणि कोथिंबीरची चटणी करून टाकली आहे मी यामध्ये. त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा ॲड केलेली आहे, दोन हिरवी मिरची, सोबत थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरून. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर भेळ थोडीशी तिखट बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट किंवा हिरवी मिरचीचे तुकडे जरी करून टाकलेत तरीसुद्धा चालतील. मी चटणीमध्येच दोन हिरवी मिरची टाकलेली होती, यासाठी यामध्ये मी कुठलंही तिखट टाकलेलं नाही. भेळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये टाकूया थोडंसं फरसाण. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर टाकायचा आपल्याला लिंबाचा रस. तर मी इथं अर्धा लिंबू चिरून घेतलेला आहे, तर इथं अर्धा लिंबाचा रस यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तुम्ही फरसाणच्या ऐवजी यामध्ये बारीक शेव जरी टाकलात तरीसुद्धा चालेल. आता परत एकदा व्यवस्थित भेळ मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण पुदिना चटणी टाकलेली आहे. चटणीमुळे खूप छान टेस्ट येते या भेळला. तर एकदा चटणी बनवून अशी भेळ एकदा ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि बाजारामध्ये खूप सारे कॉर्न विकायला येतात, तर अशी चटपटीत भेळ एकदा बनवूनच बघा, नक्कीच आवडेल. तर तयार आहे आपली चटपटीत अशी स्वीट corn bhel. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.